सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या भूगोल या विषयातील महाराष्ट्राचा भूगोल या संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न जे की आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्याची शक्यता दाट आहे किंवा जे प्रश्न आपण एक संभाव्य प्रश्न म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, वत्सगुल्म येथे कोणत्या राजघराण्याची एक शाखा होती? तर वत्सगुल्म म्हणजे आजचा असणारं वाशिम हे ठिकाण, म्हणजेच की वाशिम या शहराचं जे नाव होतं ते वत्सगुल्म. मित्रांनो, या ठिकाणी बघा, क्रमांक 1 वाकाटक, क्रमांक 2 सातवाहन, क्रमांक 3 राष्ट्रकूट आणि 4 यापैकी नाही. तर वत्सगुल्म येथे एक राजघराणं जे की वाकाटक हे राजघराणं, प्राचीन राजघराणं, तर यांचं या ठिकाणी आपल्याला एक शाखा पाहायला मिळते. तर याचं उत्तर काय असेल तर वाकाटक. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे त्याच्यानंतरचा आपल्याला बघा पुढचा प्रश्न इथे विचारलेला आहे की प्राचीन विरासतीर्थ हे कशाचे नाव होते? तर प्राचीन जे काही विरासतीर्थ हे एक बघा महत्त्वाचं म्हणजेच की बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारं जे की सरोवर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच त्याला आपण आज काय म्हणतो तर लोणार सरोवर. हे लोणार सरोवर याचं असणारं हे काय आहे तर एक प्राचीन नाव आहे, कोणतं तर विरासतीर्थ. आणि पुढे जाऊन आपल्याला बघा या ठिकाणी हे जे काय असणारं लोणार सरोवर आहे ते रामसर यादीमध्ये सुद्धा समाविष्ट झालेलं पाहायला मिळतं. मग रामसर यादीमध्ये समाविष्ट झालेलं आपल्या महाराष्ट्रातील पहिलं स्थळ कोणतं तर नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य जे की नाशिक जिल्ह्यामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर बघा आणि महाराष्ट्राचं भरतपूर आपण त्याला त्या ठिकाणी म्हणून संबोधतो. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील जे की दुसरं रामसर यादीमध्ये समाविष्ट झालेलं स्थळ आहे ते म्हणजेच की लोणार सरोवर, जे की बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाचं सरोवर. त्याचबरोबर एकूण तिसरं स्थळ आहे रामसर यादीमधले आपल्या महाराष्ट्रातील स्थळ तिसरं रामसर यादीतील कोणतं तर त्या ठिकाणी ठाणे खाडी. कोणतं तर ठाणे खाडी. पुढचा प्रश्न बघूया आपण यामध्ये, प्रसिद्ध अंबादेवीचे मंदिर कोठे आहे? तर <clears throat> बघा हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा असणार आपल्याला या ठिकाणी. तर पर्याय क्रमांक 1 तुळजापूर, 2 सोलापूर, 3 संभाजीनगर, 4 अमरावती. तर प्रसिद्ध अंबादेवीचे मंदिर हे अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अमरावतीमध्ये हे प्रसिद्ध अंबादेवीचं मंदिर आहे. पुढचा प्रश्न, यवतमाळ जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? मित्रांनो एक महत्त्वाचा ज्याला आपण पांढरे सोने पिकविणारा जिल्हा म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखतो. आणि या यवतमाळचं जे काय पूर्वीचं नाव होतं ते काय होतं? तर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 वणी, 2 ऊन, 3 यवत, 4 वरील सर्व बरोबर. तर या ठिकाणी बघा वणी नाव होतं, शिवाय ऊन होतं आणि यवतसुद्धा होतं. म्हणजेच की आपलं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 असेल, म्हणजे वरील सर्व बरोबर. पुढे जाऊया आपण. यामध्ये पुढचा पाचवा प्रश्न आहे आपल्या व्हिडिओमधला. तर आपल्या महाराष्ट्रातील असं कोणतं शहर आहे की ज्याला आपण फुलांचं शहर म्हणून बघा ओळखत होतो? म्हणजे फुलांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जात होते? क्रमांक 1 ठाणे, 2 धुळे, 3 नाशिक, 4 पुणे. तर त्या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, नाशिक हे शहर जे आहे तर आपण त्या ठिकाणी काय म्हणून तर एक फुलांचे शहर या नावानं सुद्धा ओळखत होतो आणि ज्याला गुलशनाबाद या म्हणजेच की प्राचीन नावानं सुद्धा ओळखलं जात होतं. पुढे त्याच्यानंतर आपल्याला बघा पुढचा सहावा प्रश्न आहे, मोमिनाबाद हे नाव असलेले प्राचीन ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येते? सुरुवातीला लक्षात घ्या मित्रांनो, मोमिनाबाद हे जे नाव आहे हे प्राचीन नाव कोणत्या ठिकाणाला देण्यात आलेलं नाव होतं? तर मोमिनाबाद हे आंबेजोगाईचं हे जुनं नाव होतं. बीड जिल्ह्यातील असणारा एक तालुका आंबेजोगाई. आणि मग याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की मोमिनाबाद हे मग कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येते? तर मोमिनाबाद हे प्राचीन नाव असलेले बघा ठिकाण कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये, तर आपल्या मराठवाड्यामध्ये येणार आहे. लक्षात घ्या, मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये असणारं हे ठिकाण असेल. तर मोमिनाबादचं सध्याचं जे काय प्रचलित किंवा रूढ नाव आहे ते कोणतं आहे तर आंबेजोगाई. पुढचा प्रश्न बघूया आपण. सातवा प्रश्न आहे आपल्या या व्हिडिओमधला, नाट्यपंढरी हे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे पूर्वीचे नाव आहे? तर बघा त्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे रायगड, पर्याय क्रमांक 2 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 3 सांगली आणि 4 सोलापूर. तर नाट्यपंढरी हे आजच्या सांगलीचं असणारं जे काही बघा प्राचीन नाव होतं किंवा जुनं नाव होतं. चलूया पुढे आपण. यामध्ये आठव्या क्रमांकाचा प्रश्न आपल्या व्हिडिओमधला, पुण्याचे जुने नाव पुनवडी हे कोणत्या राजवटीमध्ये होते? बघा पुण्याचं जुनं नाव जे होतं ते पुनवडी होतं आणि हे कोणत्या राजघराण्याच्या काळामध्ये नाव असलेलं दिसून येतं आपल्याला? तर राष्ट्रकूटाच्या काळामध्ये बघा पुण्याचं नाव जे होतं ते काय होतं तर पुनवडी होतं. काय होतं? पुनवडी. कोणाच्या काळामध्ये? राष्ट्रकूटांच्या काळामध्ये. IMP प्रश्न आहे मित्रांनो. जाऊया पुढे.
आपल्याला यामध्ये बघा नवा प्रश्न असणार आपल्या व्हिडिओमधला, ठाणे शहराचे जुने नाव काय होते? एदलाबाद, गुलशनाबाद, श्रीस्थानक, खडकी. तर या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, एदलाबाद हे मुक्ताईनगरचं असणारं प्राचीन नाव होतं. मुक्ताईनगर हा एक तालुका आहे जळगाव जिल्ह्यातील. त्याच्यानंतर गुलशनाबाद जे बघा आता सध्या नाशिक या नावानं म्हणजे ठिकाण ओळखलं जातं. त्याच्यानंतर क्रमांक 3 आहे श्रीस्थानक आणि श्रीस्थानक हे ठाणे शहराचं जुनं नाव आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो लक्षात घ्या, एक उल्हास नदीकाठी असलेलं हे ठाणे शहर आणि त्याचं जे काय बघा प्राचीन नाव होतं ते काय तर श्रीस्थानक. आणि खडकीच्या संदर्भात जे की सध्याचं असणारं छत्रपती संभाजीनगर हे शहर बघा पूर्वीचं जे काय नाव होतं ते खडकी, खडकीवरून नंतर औरंगाबाद झाला आणि सध्या प्रचलित नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आपल्या व्हिडिओमधला पुढचा 10वा प्रश्न आहे, लोणार सरोवराच्या पाण्याचा रंग कोणता दिसू लागला आहे? म्हणजेच की जे की बघा एक निसर्गाचा चमत्कार म्हणून ओळखतो, उल्कापातापासून निर्माण झालेलं लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यातील याचा अलीकडच्या काळामध्ये कोणत्या प्रकारचा रंग दिसू लागलेला आहे किंवा कोणता रंग दिसू लागलेला आहे? तर पर्याय क्रमांक 1 लाल, पर्याय क्रमांक 2 पांढरा, पर्याय क्रमांक 3 हिरवा, पर्याय क्रमांक 4 गुलाबी. तर आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल. मित्रांनो लक्षात घ्या, पर्याय क्रमांक 4 म्हणजेच की कोणता रंग तर गुलाबी रंग या म्हणजेच की लोणार सरोवराच्या बाबतीत लक्षात घ्या, याच्या पाण्याचा रंग म्हणजे कोणाचा तर लोणारचा. <clears throat> पुढचा प्रश्न मित्रांनो 11व्या क्रमांकाचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणच्या पांढऱ्या कांद्याला GI tag मिळाला आहे? तर महत्त्वाचा प्रश्न असेल तर पर्याय क्रमांक 1 अलिबाग, 2 लासलगाव, 3 निफाड, 4 यापैकी नाही. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच अलिबाग. अलिबाग या ठिकाणच्या पांढऱ्या कांद्याला GI tag प्राप्त झालेला आपल्याला दिसून येतो. तसं हे अलिबाग आपल्याला माहिती आहे रायगड जिल्ह्यातील असणारं ठिकाण आणि रायगडचं असणारं जिल्हा मुख्यालयाचं ठिकाण, आणि लासलगाव आणि निफाड ही दोन्हीही एकूण कांदा जे की पीक आहे कांदा, तर त्यासाठी महत्त्वाची प्रसिद्ध असणारी ठिकाण आहेत लासलगाव आणि निफाड नाशिक जिल्ह्यातील. पुढचा प्रश्न बघूया आपण या व्हिडिओमधला 12वा प्रश्न आहे, GI tag मिळालेला तांबूलविडा खालीलपैकी कोणत्या ठिकाणचा आहे? तर मित्रांनो सप्तशृंगी नाशिक, पर्याय क्रमांक 1, 2 तुळजाभवानी तुळजापूर, 3 अंबाबाई कोल्हापूर, 4 रेणुका देवी माहूरगड. तर बघा तांबूलविडा जो आहे तो रेणुका देवी माहूरगड, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. तांबूलविड्याला GI tag मिळाला, लक्षात घ्या, रेणुका देवी माहूरगड येथील.
नांदेड जिल्ह्यातील असणारं हे ठिकाण माहूरगड. तर पुढचा प्रश्न आहे आपला 13वा प्रश्न, महाराष्ट्रातील बायसन अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो यामध्ये बघा थोडासा गोंधळून टाकणारा प्रश्न आहे. बायसन म्हणजे काय हे जर माहिती नसेल तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला म्हणजे व्यवस्थितपणे देणं थोडंसं अवघड बनेल. आणि या ठिकाणी बायसन म्हणजेच की गवा, जो काय बघा गवा या प्राण्यासाठी प्रसिद्ध असणारा अभयारण्य आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 अहमदनगर. अहमदनगर तर आपल्याला बघा महत्त्वाचं म्हणजे अहमदनगरमध्ये देऊळगाव रेहकुरी, तर हे अभयारण्य देऊळगाव रेहकुरीचा जर विचार केला तर काळविटासाठी प्रसिद्ध आहे. सोलापूर आणि धाराशिवच्या हद्दीवर असणारं माळडोक अभयारण्य, आणि माळडोकला आपण त्या ठिकाणी काय म्हणतो तर ग्रेट इंडियन बस्टर्ड या नावानं सुद्धा ओळखतो. आणि 3 नंबर आहे कोल्हापूर, आणि कोल्हापूरमध्येच आहे मित्रांनो लक्षात घ्या जे की राधानगरी अभयारण्य. लक्षात घ्या या ठिकाणचे जे काय गवे आहेत ते प्रसिद्ध आहेत, गवा हा प्राणी प्रसिद्ध आहे, म्हणजे बायसन म्हणजे गवा. त्याच्यानंतर बघा पर्याय क्रमांक 4 होतं गडचिरोली. तर आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर कोल्हापूर असेल. कोणतं उत्तर असेल तर कोल्हापूर. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला थोडेसे असे हटके प्रश्नसुद्धा विचारले जातात, त्याच्यामुळं या प्रश्नाला या ठिकाणी व्यवस्थितपणे फॉलो करा. आणि 4 नंबरचा पर्याय होता गडचिरोली. प्रसिद्ध अभयारण्य माहिती आहे जवळपास आपल्याला की गडचिरोलीमधलं चपराळा अभयारण्य. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्या व्हिडिओमधला एकूण 14व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता? सोपा प्रश्न आहे तसा. तर बघा महाराष्ट्रामध्ये अतिउत्तरेकडे असणारा जिल्हा म्हणजेच की नंदुरबार हा महत्त्वाचा जिल्हा आपला नंदुरबार. त्याच्यानंतर बघा पर्याय क्रमांक 2 धुळे आहे, अमरावती आहे, नागपूर आहे, परंतु अतिउत्तरेकडचा कोणता आहे तर नंदुरबार आहे. अतिपूर्वेचा जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रातील तर गडचिरोली. महाराष्ट्रातील अतिपश्चिमेकडचा जिल्हा कोणता येईल तर पालघर येईल. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेचा जिल्हा कोणता येईल तर तो असेल सिंधुदुर्ग. लक्षात घ्या, यावरती आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पुढे महाराष्ट्रात कॉफीचे मळे, लक्षात घ्या या ठिकाणी मळे, महाराष्ट्रामध्ये कॉफीचे मळे असणारे, महाराष्ट्रातील कॉफीचे मळे असणारे एकमेव ठिकाण खालीलपैकी कोणते? तर पर्याय क्रमांक 1 आंबोली, पर्याय क्रमांक 2 चिखलदरा, पर्याय क्रमांक 3 रामटेक, पर्याय क्रमांक 4 मेळघाट. मित्रांनो आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे की चिखलदरा. बघा चिखलदरा या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये कॉफीचे मळे असलेले दिसून येतात, त्यामुळं आपलं जे काय बघा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल या प्रश्नाचं. महाराष्ट्रात एकमेव ठिकाण आहे जिथे की कॉफीचे मळे आढळतात.
कॉफीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कॉफी उत्पादन करणारं राज्य कोणतं आहे तर कर्नाटक आहे. आणि बघा या ठिकाणी चिखलदरा ह्याला आपण विदर्भाचे नंदनवन सुद्धा म्हणतो. विदर्भातील सर्वाधिक पर्जन्य चिखलदरा या ठिकाणी होते, 150 सेंटीमीटर इतकं पर्जन्य. आणि या चिखलदरा या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे एक थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे चिखलदरा, लक्षात असू द्या. आणि महत्त्वाचं म्हणजेच की चिखलदरा हे जे काही ठिकाण आहे ते म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये तर अमरावती या जिल्ह्यामध्ये असणारं हे ठिकाण असणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण महत्त्वाचे फॅक्ट म्हणजेच की ॲल्युमिनियम निर्मितीकरिता उपयुक्त असणारे खनिज खालीलपैकी कोणते? बघा, मॅंगनीज, अभ्रक, टंगस्टन, बॉक्साईट. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर ॲल्युमिनियम निर्मितीकरिता कशाचा उपयोग होतो तर बॉक्साईटचा उपयोग होतो. मित्रांनो, बॉक्साईट हे खनिज जे आहे ते प्रामुख्यानं कोणत्या खडकामध्ये प्रामुख्यानं पाहायला मिळतं आपल्याला तर जांभा खडकामध्ये पाहायला मिळतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये कृष्णा आणि कोयना खोऱ्यामध्ये प्रामुख्याने बॉक्साईट पाहायला मिळतं. शिवाय आपले जे काय असणारे कोकणातील जिल्हे आहेत त्याच्यामध्ये मग ठाणे असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजेच की रायगड, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर असेल, शिवाय सातारा आणि सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा बॉक्साईटचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. मुंबई उपनगरमध्ये सुद्धा याचे साठे आपल्याला दिसून येतील. आणि जे की तुगार टेकड्या आहेत ठाणे जिल्ह्यातील, तर या तुगार टेकड्यामध्ये सुद्धा बॉक्साईट मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, मॅंगनीजचा उपयोग सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलाद निर्मितीसाठी आपल्याला दिसून येतो. अभ्रकाचा उपयोग त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजेच की एक अभ्रक कसं आहे तर विजेचा दुर्वाहक आहे, उष्णतेचा सुवाहक आहे अभ्रक. त्याच्यामुळं विद्युत इस्त्रीचं जे काय असणारं नायक्रोमचं कुंडल आहे ते सुद्धा अभ्रकाच्या वेष्टनात बसवलेलं असतं, लक्षात घ्या, अभ्रक महत्त्वाचं आहे सुद्धा. आणि टंगस्टन, टंगस्टनचा उपयोग खास करून कशामध्ये होतो तर युद्ध साहित्य निर्मिती आणि बल्बमधील तार निर्मितीसाठी सुद्धा टंगस्टनचा उपयोग आपल्याला होताना दिसून येतो. पुढे जाऊन आपल्याला बघा प्रश्न आहे 17वा आपल्या व्हिडिओमधला प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील मुंडवा हे ठिकाण कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर पर्याय क्रमांक साखर उद्योग, 2 कापड उद्योग, 3 कागद उद्योग, 4 खत उद्योग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच की कागद उद्योगासाठी बघा हे मुंडवा हे पुणे जिल्ह्यातील असणारे एक महत्त्वाचं ठिकाण आहे. तर लक्षात असू द्या, मुंडवा आहे, चंद्रपूर आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, लक्षात घ्या महत्त्वाचे ठिकाण आहेत. भिगवण आहे पुणे जिल्ह्यातील, जे की कागद निर्मितीमध्ये महत्त्वाची ठिकाणं मानली जातात.
त्याच्यानंतर आपल्याला पुढे पाहायचं आहे बघा, आणि साखर उद्योगाचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी म्हणजे जर लक्षात घेतलं आपण तर साखर उद्योग आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा वगैरे बघा या अँगलनं प्रश्न आपल्याला विचारले जातील तर सोलापूर जिल्हा सर्वाधिक साखर कारखान्याचा जिल्हा, सर्वाधिक साखर उत्पादन करणारं राज्य महाराष्ट्र राज्य, परंतु सर्वाधिक साखरेचा उतारा असणारं राज्य कोणतं? तामिळनाडू. त्याच्यानंतर आपल्या एकूण देशामध्ये सर्वाधिक ऊसाचं क्षेत्र असणारं राज्य म्हणजे कोणतं तर उत्तर प्रदेश. आणि एकूण बघा 2021-22चं जर आपण अलीकडची लेटेस्ट आकडेवारी पाहिली तर भारतानं ब्राझीलला साखर उत्पादनामध्ये पाठीमागं टाकलं आणि भारत हा साखर उत्पादनामध्ये अग्रेसर आहे किंवा अव्वल स्थानी आहे. त्याच्यानंतर कापड उद्योग, जो की सर्वात प्राचीन उद्योग म्हणून आपण कापड उद्योगाला ओळखतो आणि या कापड उद्योगाच्या बाबतीत सर्वाधिक लोकांना रोजगार देणारा उद्योग आहे कोणता? कापड उद्योग. खत उद्योग, मित्रांनो खत उद्योगाच्या बाबतीत जर बघितलं तर आपल्या भारतातला पहिला खत कारखाना जो की सिंद्री 1951मध्ये झारखंड राज्यामध्ये धनबाद जिल्ह्यामध्ये स्थापन झालेला हा खत कारखाना लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये खत कारखान्याच्या बाबतीत थळ वायशेत हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध आहे. मुंबईतील तुर्भे हे सुद्धा एक खत उद्योगाचं महत्त्वाचं केंद्र ओळखलं जातं. आणि आपल्या भारतामध्ये असणारं खत उद्योगाचं महत्त्वाचं केंद्र नानगल जे की पंजाब राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर असणारं महत्त्वाचं म्हणजेच की ओडिशामध्ये असणारं जे काही रूरकेला या ठिकाणी सुद्धा एक खत उद्योग मोठा आपल्याला केंद्रित झालेला पाहायला मिळतो. बघूया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, तारकर्ली ही पुळण कोणत्या जिल्ह्यातील आहे? तारकर्ली ही जी काय पुळण आहे ती सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील पुळण आहे, लक्षात घ्या, प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि पुळण म्हणजे काय तर त्याला आपण बीच म्हणतो, म्हणजे समुद्रकिनारी जे की वाळूचं संचयन होऊन जे की बघा एक मैदानी भाग तयार झालेला असतो त्याला आपण पुळण म्हणतो. आपल्या भारतामधील सर्वात मोठी पुळण माहिती आहे आपल्याला मरीना, जे की तामिळनाडू किनाऱ्यावर पाहायला मिळेल आपल्याला. आणि जगातील सर्वात मोठी कोणती आहे तर रिओ दी जानेरो जे की ब्राझीलमध्ये आहे. चलूया पुढे, प्रश्न महत्त्वाचा आहे पुढचा आपला 19व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, चुंबकीय वेधशाळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक 1 राजगुरुनगर, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 हिंगोली, पर्याय क्रमांक 4 अलिबाग. तर बघा ही जी काय असणारी चुंबकीय वेधशाळा आहे ती अलिबाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 अलिबाग हे उत्तर असेल आपल्या या प्रश्नाचं.
आपल्या व्हिडिओमधला मित्रांनो सर्वात शेवटचा प्रश्न आहे, 20व्या क्रमांकाचा प्रश्न कोणता? तर पश्मिना लोकरीस GI tag मिळाला. पश्मिना ही कशाची प्रजाती आहे? तर पर्याय क्रमांक 1, 2 मेंढी, 3 शेळी, 4 उंट. तर पश्मिना ही जी काय असणारी एक बघा शेळीची एक महत्त्वाची जात आहे आणि या पश्मिना लोकरीस GI tag मिळाला. लक्षात घ्या मित्रांनो, पश्मिना ही कशाची जात आहे? तर शेळीची जात आहे आणि उत्तर भारतामध्ये खास करून ही शेळी आपल्याला दिसून येते. तर आपण या ठिकाणी हे जे काय असणारे एकूण आपल्या परीक्षाभिमुख प्रश्न आहेत, हे प्रश्न आपल्याला हमखास विचारण्याची शक्यता दाट आहे किंवा संभाव्य प्रश्न म्हणून आपण याच्याकडे पाहायचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुमच्या मित्र कंपनीलाही फायदा होईल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या परीक्षाभिमुख व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.